प्रसिद्ध अभिनेत्याच्या मुलाला जीवे मारण्यासाठी 2 लाखांची सुपारी, पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर. गेल्या काही दिवसांपासून बॉलिवूडकरांना धमकीचे फोन मेसेज येत आहेत, त्यामुळे पोलीस देखील सतर्क झाले आहेत. अभिनेता सलमान खान याच्यानंतर आणखीन एका प्रसिद्ध अभिनेत्याच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी मिळाली असून त्यासाठी 2 लाख रुपयांची सुपारी दिल्याची माहिती देखील समोर आली आहे. पण पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. शिवाय या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केलेला आहे. ज्या अभिनेत्याच्या मुलाला धमकी मिळाली आहे तो अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून जॅकी श्रॉफ आहेत. जॅकी श्रॉफ यांचा मुलगा आणि अभिनेता टायगर श्रॉफ याला जीवे मारण्याची धमकी मिळाल्याची माहिती समोर येताच पोलिसांनी तपास सुरू केला आहे. तपासात पोलिसांच्या हाती धक्कादायक माहिती लागली आहे. टायगर श्रॉफला जीवे मारण्यासाठी 2 लाख रुपये देण्यात आल्याची खोटी माहिती पसरवण्यात या व्यक्तीविरोधात खार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मनीष कुमार सुजिंदर सिंग असं आरोपीचं नाव असून तो मूळचा पंजाबचा आहे. त्याचं वय 35 आहे. मनीषने सोमवारी मुंबई पोलिसांच्या सुरक्षा पोलीस नियंत्रण कक्षाला फोन करून ट्रिक या सुरक्षा कंपनीचं काही लोक अभिनेता टायगर श्रॉफला जीवे मारणार असल्याचं सांगितलं आणि एवढंच नाही तर अभिनेता टायगर याला मारण्यासाठी हत्यार आणि 2 लाखाची सुपारी त्यांनी दिल्याचं आरोपी मनीष कुमारने नियंत्रण कक्षाला सांगितलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.